आज मी अशी साडी नेसून आम्ही दोघंजण गेलो होतो आज पलूसला. पलूसमध्ये म्हटलं फ्रीज काय माहेरी नाहीच आहे. म्हटलं आज फ्रीज आणूया दिवाळीमुळं, जरा बघूया काय ऑफर भेटत्या का. पण फ्रीजच्या एवढ्या किमती की बघूनच आम्ही माघारी आलो. म्हटलं आता ऑनलाईनच घ्यायचा. संध्याकाळचं काय असं वातावरण झालेलं, पक्ष्यांचा थवा बघा आता इथूनच गेला. सं मुली अशा दारात खेळत होत्या. मुलींना असं शक्यतो बिल्डिंगमध्ये वातावरण भेटत नाही मोकळं, त्यामुळं अशा खाली गेल्या की ह्या चांगल्या रमतात. माहेरी गेल्यानंतर मोकळं वातावरण आहे. म्हणलं आज संध्याकाळी आज जेवायला ब आल्यापासून काही स्वयंपाक केलाच नव्हता माहेरी. माहेरी काय केलं काय नाही केलं काय चालतं आपल्याला. म्हणून म्हटलं आज तरी जेवणाला आपण वांग्याची भाजी करूया. मी करणार अशी चमचमीत वांग्याची भाजी. कांदा, टमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, तीळ हे सगळं असं मी बारीक चिरून थोडंसं तेल घालून सगळा मसाला असं भाजून घेतले. आता भाजून हे जे एक बारीक वाटण करून घेतले, त्याच्यातच लाल तिखट, हळद, मीठ, चवीनुसार मीठ, आमचं साधं घरगुती लाल तिखट घालून हे असं वाटण तयार केलं. आता मी ते वांग्यामध्ये भरून घेतले चांगलं. राहिलेला मसाला पण कढईमध्ये तेल टाकून तो पण चांगला फ्राय होईपर्यंत भाजून घेतला. त्यात टाकली वांगी. वांग्यामध्ये थोडंसं गरम पाणी वतायचं, म्हणजे वांग्याला वांगं पण पटदिशी शिजतं. हे बघा मी आता गरम पाणी वतले, वांग्याला पण कसे डाग पडलेत. आता मी एक दहा मिनटं याला असंच झाकून ठेवणार आहे. बघा मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा मी केला आहे, कारण वांगं शिजलं की असं घट्ट होतं. मी असं वांगं केलं आहे. आता मी घालणार याच्यात कोथिंबीर. बघू शक बघू शकता आपलं वांगं असं मसालेदार चमचमीत वांगं तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा वांग्याची रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला फुल ब्लॉग बघायचा असेल तर Rupali Yadav एकोणसाठ अकरा ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता वांग्याची रेसिपी डिटेलमध्ये. बघा आपलं वांगं शिजून तयार झालेलं आहे आता.